राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या काही एपिसोडमधून एक लय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे की आपण ज्याला कामतृप्ती म्हणतो आणि किंवा शरीरसंबंध चालू असताना किंवा आपला समोरचा जो पार्टनर आहे हा तृप्त होतोय का अतृप्त राहतोय याचं जजमेंटच लोकांना अजून नाही. मी समाजाशी फार कनेक्ट आहे, सगळे फोन आणि एक असा ग्रुप आहे की नऊशे जणांचा ग्रुप आहे तो व्हॉट्सअपला, आणि तो कोणता आहे माहिती आहे का, त्यांच्या पत्नी त्यांना सोडून गेल्यात, त्यांच्या बायका सोडून गेल्यात, अनेक कारणं सांगून गेल्यात, आदळआपट, आणि ते अक्षरशः काही निगटस्फोटाचा अर्ज केलेला आहे. का अशा फार मोठ्या लोकांशी चर्चा केल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की बाबा परफेक्ट जे नॉलेज आहे शरीर संबंधाचं ही लोकांना नाही आहे. आणि पांडुरंगाने आपल्याला बुद्धी दिली आहे, हा विषय तुमच्यापर्यंत पोचून त्याच्यातून जर काही प्रपंच कुटुंब वाचवता जर आली ना तर हे फार महत्त्वाचं काम आहे तुम्हाला सांगतो. कारण लक्ष्मीनारायणाचा जोडा आपण म्हणतो, पण लक्ष्मीच जर घरातून निघून जात असेल, लक्ष्मी जर सुखी नसेल तर ते घर सुखी होऊ शकत नाही, हे तितकंच खरं आहे. काही आपल्या ज्या सत्यकथा स्टोरी सांगतो त्याच्यातून आपण हा विषय व्यवस्थितपणे हँडल करणार आहे. आजची जी घटना आहे स्वाती आहुजा, उत्तर प्रदेशमध्ये बिजनोर आहे आणि घटना पुण्यातली, ध्यानात ठेवा. ते बिजनोरची मुलगी ही स्वाती आहुजा. बिजनोर हे असं छपरी शहर समजलं जातं, गुंड पुंड. आपल्या भागात कसं काही एरिया संवेदनशील असतात, तिथं सगळ्या दंगली होणार हे होणार, तशा प्रकारचं ते बिजनोर. ते पान सुपारी त्याचे लय ते टापरे असतात तुम्हाला सांगतो, गुटखा मावा अमकं तमकं. तिथली एक गरीब कुटुंबातली मुलगी स्वाती आहुजा. पोरगी गरीब असली तर की पोरगी पंधराव्या सोळाव्या वर्षापासून मोबाईलला चिकाटलेली. ती इतकी चिकाटली की त्यातून नेमकं काय नाही घ्यायला पाहिजे तिने घेतलं. तिने असं स्वतःची मेंटॅलिटी अशी बनवली की लाईफमध्ये आता ती तर गरीब, दोन टायमाचं अन्न मिळायचं फक्त, काय नाही मिळालं तरी चालन पण पैसा मिळाला पाहिजे. आणि ती स्वाती आहुजा म्हणजे अशी पा बेताडावर पांढरी पाल बघितली का तुम्ही, अशी चपकास पोरगी नुसती, हा छत्तीस चोवीस छत्तीस पुरेपूर, वजन चाळीस. तुम्हाला सांगतो ती पोरीने जर ठरवलं ना तर चांगल्या चांगल्या पुरुषाचा पार खालून वरून फाउंडेशन हालणार, पार दिलंच होणार पार, अशा प्रकारची पोरगी. पण तिने ठरवलं की या माझ्या शरीराचा फायदा मी माझ्या श्रीमंत होण्यासाठी घेईन. आणि एक प्लॅनिंगनुसार ती पोरगी बारावी शिक्षण झालं, तिथून जी दांडकं मारलं म्हणता डायरेक्ट पुण्यात.
आता ही जेव्हा पुण्यात आली तेव्हा तिने बघितला की कुठला एरिया आहे, तिथून आपल्याला पुणे सिटी जवळ आहे. मग तिला आपण स्वारगेटकडून सारसबागेला वळसा घालून सरळ सिंहगड रोड असतो बघा, आणि पहिला स्टॉप दुसरा स्टॉप लागतो दत्तवाडीचा. हा दत्तवाडी बी फार डेंजर क्रिमिनल, म्हणजे त्याचे क्रिमिनल जास्त तिथं राहतात किंवा लय वाहनं दणतात, असं दत्तवाडीची पोलीस रेकॉर्डनुसार ओळख आहे. त्या ठिकाणी तिला चांगली लोकं तिथं राहायला जात नाही, नको म्हणतात बाबा लय डेंजर एरिया आहे. पण त्या ठिकाणी ती रूम घेते, स्वस्तात मिळते. आणि तिथून ती पुण्यात लक्ष्मी रोडला तुम्हाला माहिती भरपूर दुकान आहे, त्या त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान होतं बा, तुमचं T V, A C, mobile हे सगळे इलेक्ट्रॉनिक वस्तू तिथं. हे सगळं चालू असताना तिने काम धरलं तिथं. तिच्या टार्गेट होतं की आपल्याला शरीर सुख देऊ, आणि हा प्रयोग तिने म्हणजे आपण त्याला वेश्याव्यवसाय म्हणतो, हा तिने ते बिजनोरमध्ये बी केला. पण तिथे ना बुरठे जास्त दोनशे चारशे पाचशे, तिच्या मनातून नाही म्हणले माझ्या बॉडीची किंमत मी ठरवणार, ही चारशे पाचशे जमायच नाही. भिकाऱ्यांनो तुम्ही इथंच राहा, मी चालले पुण्यात. पुन्हा मुंबईसारखी शहरं प्रचंड पैसेवाली आहेत आणि जितकी चांगली लोकं आहेत तितकी तिथं नालायक लोकं बी आहेत. हा सगळ्या प्रकारची लोकं असतात जगामध्ये. ती पोरगी आली बा पुण्यात. पुण्यात आली की या ठिकाणी एक मनोहर सिंग, आता हा बी मनोहर सिंग इथला नाही, तो हरियाणाचा होता, पण ती दोन पिढ्या झाल्या इथंच आहेत, बरीचशी लोकं सेटल झालेली आहेत. मनोहर सिंग हा कोट्यधीश होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोहर सिंगला थोडं दोन मिनटात समजून घ्या, मनोहर सिंग काय चीज आहे तुम्हाला लगेच कळेल. मनोहर सिंगला दोन मुलं, त्याचं स्वतःचं वय बावन्न, दोन मुलं, दोन्ही मुलांना आता ते जे व्यापार लोक आहेत किंवा बिझनेसमॅन लोक आहेत ते काय करतात माहिती आहे का, शिक्षण बिक्षण हे फक्त त्यांना ते लॅपटॉप इंग्लिश बिंग्लिश व्यवस्थित यावं तेवढ्या त्यांची अपेक्षा अजिबात नसती की त्यातून मला पन्नास हजार रुपये म महिन्याची नोकरी मिळेल आणि बॉसचे जोडं रोज खाईन मी, त्यांच्या डोक्यात नसतं काय. त्यांच्या डोक्यात काय की आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपला बिझनेस मोठा करण्याच्या दृष्टीने त्या शिक्षणाचा फायदा व्हावा, म्हणून ते दोघा पोरांना सेटलमेंट त्यांनी व्यवस्थित करून दिली. तीन कंपन्या, दोन दोघा दोन पोरांना दोन कंपन्या दिल्या, एक काही कोटींची टर्नओव्हर त्यांच्या हाताखाली, ते सी ए त्यांच्या हाताखाली, आणि हा स्वतः अतिशय म्हणजे त्याला स्टँडर्ड ब्रँड समजला जातो, मर्सिडीज बेंच, त्याचं टॉप मॉडेल. ड्रायव्हर ठेवला होता बाउन्सर आणि शेजारी अजून बाउन्सर, असे दोन बाउन्सरच्या तो स्थान म्हणजे सिक्युरिटीसाठी राहायचा. राहणीमान दीड किलोपर्यंत सोनं आणि त्याच्यावर हिरो चिकटावलेलं ते मनोहर सिंगचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच अशी लोक आहेत आपल्याला माहीत नसतं, आपण गावाकडं असतो किंवा आपण शेती करतो, आपलं काय एखाद्या दिवशी दार काढता काढता दुधाची बादली सांडली तरी तळतळ करत बसतो दिवसभर, भाकर गोड लागत नाही का, शंभरचं दूध सांडलं. तसं त्यांचं नाही, त्यांचं असं आहे की त्यांच्याकडं पैसा इतका येत असतो त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, त्या पैशाचं करायचं काय हा त्यांना प्रश्न असतो. मग त्याचा उपयोग ते अतिशय, आणि ती अशी गुटखान मावान चावान तसलं खात नाही तुम्हाला सांगतो. स्कॉच बीच कधीतरी हाणतात थोडीफार, पण ती तसलं हलकत नाद नाही त्यांना, त्यांचा नादच वेगळं आणि मोठ्याचं सगळंच मोठं. त्या मनोहर सिंग इतका रगेल आणि रंगेल होता तुम्हाला सांगतो. बायको दोन हजार वीसला कोरोनात गेलेली त्याची. त्याच्यानंतर ती काय असा माणूस नाही की ह्या खुशी होऊन त्या खुशी होणार. आ ज्याच्या तो पैशाच्या लादीवर व- झोपतोय त्याला कुठल्याही प्रकारची गादी सहज उपलब्ध होती. ठराविक परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःची जी शरीराची पावर ही अक्षरशः गोड्यासारखी सांभाळून धरली होती. हा, आणि तुम्हाला सांगतो गोडा काय खातो, एक साधारण तुम्हाला आतली गोष्ट सांगतो एक. आता ही जी पावर आपली सेक्सी पावर असेल किंवा काय, हा विषय असा आहे की तो त्याची जी सिस्टीम होती मनोहरची बघा, संध्याकाळी उकडायला आपलं संध्याकाळी भिजायला पाण्यात घातलेलं चणं म्हणजे हरभरा गावरान पाहिजे, ती पांढरा पेंढरा मोठाला तसला नाही, ती सकाळच्या पारी ते एक प्लेट हाणायचं. सकाळच्या नाश्त्याला तेलाचं आणि तुपाचं आणि हिन आहा अजिबात नाही. तुमचं बीट कट केलेलं, काकडी कट केलेली, मुळा कट केलेला, हे सॅलड म्हणतो आपण त्याला, टमाटा असायचा त्याच्यामध्ये, ह्याची प्लेट खाणार ते आहे का ते. हा, डायरेक्ट बारा एक वाजता जेवण, बारा संध्याकाळी फक्त फलाहार म्हणजे फक्त फळं ज्यूस. हां, गडी नुसतं गोडं काय करा तुम्ही, हा खा गदाळ कार्यक्रम. अशा प्रकारे स्वतःला मेंटेन केलेलं, दिवसभर त्याचे लॅपटॉप, त्याचं ती ही ऑर्डर ती ऑर्डर देणं, त्याचं काम चाललं असायचं. रविवार राखून ठेवलेला असायचा त्यांनी, कायसाठी त्या रविवारी तो स्वतःच्या जीवासाठी जगायचा. त्याचा अशी मानसिकता होती की सगळे जग सुखात जगत आहे, सगळ्या जगाला रविवारची सुट्टी असती, सगळे एन्जॉय करते आपापल्या पद्धतीने, मी का नाही करायचा, अशा प्रकारचं ते. आणि त्यांनी किती तर मी तर म्हणतो जवळजवळ पाच सातशे स्त्रियांचा संभोग घेतला असेल त्याच्या लाईफमध्ये, किंवा हजार सांगता येत नाही, लई चित्र लोक राहत होते. आणि पैशाची ताकद, पैसा तुम्हाला माहिती आहे ना, पैसा असला तर माडीवरची खाली येते असं आहे. पण त्याचा जो ओढा आहे तो जास्त करून एखादी घरंदाज बाई, एखादी चांगली फक्त तिला नवराची अशी बाई, ती कधी कोठा बिटात असला कार्यक्रम करत नव्हता. तो म्हणला ती इथं ले कार्यक्रम गदाळा असतो, त्याला ती म्हणजे त्याची इच्छा, त्याला ती असं ती स्त्री नको असायची, गरीब एखादी कॉलेजला शिकणारी मुलगी अशा स्वरूपाचं. आता त्याच्या काही शब्द आहेत, तो जर एखाद्या मुलीला स्त्रीला जर ऑफर केली त्यांनी, काय काय रेट आहे किंवा काय एक तासासाठी अर्धा तासासाठी असं ती लय रंगेलं होतं. तर तिने एखाद्याने जर वाहन टाकली किंवा एखाद्याने शिवी दिली ना, पण त्याला जर म्हणलं ना की अरे बुड्ढे असं तसं, म्हणजे म्हातारा म्हणून शिवी दिली ना, तर त्याचा डायलॉग फेमस होता एक, तो तिला म्हणायचा बुड्ढा हो पर अय्याश हो. हा हे असला कार्यक्रम असतो, बुड्ढा हो पर थरकी हो असं म्हणायचं. आणि ह्या जो मनोहर सिंग आहे ह्याची आणि त्या पुरीची स्वाती आहुजा यांची गाठ कशी पडते बघा. ही जाते एसी खरेदी करायला दुकानात, तिथं ती जीन्सची पॅन्टन, ती टॉप शर्टन, ती गोरीपान पोरगी छत्तीस चोवीस छत्तीस तर आहे म्हणला, पण वजन चाळीस आहे का बघू. मग ती म्हणली परफेक्ट बॉडी फिगर आहे, काय स्वतःला मेंटेन केलं की लागला असतो ती करायला, पण वजन किती? ती म्हणली एक्केचाळीस आहे, पंधरा एक किलो जास्त आहे म्हणला. परफेक्ट म्हणजे परफेक्टच, मला त्यात तिला माहिती म्हणला. छत्तीस चोवीस छत्तीस आणि वजन पाहिजे चाळीस, ही त्याचा डायलॉग. मग ते पोरगी थोडी लाजल्यावर झाली, चालतंय म्हणला, तुम्ही म्हणता ते एसी तुमच्या शब्दावर घेतला आता. हा माझा प्रश्न असा आहे म्हणला, तुझं नाव काय आहे? म्हणली स्वाती. स्वाती मॅडम, माझा प्रश्न असा आहे की पैसा इतका आहे आफात, कितीतरी कोटी आहेत माझी कंपनी बिंपनी सगळं, मग ते खरंच होतं समजा, ते बाउन्सर बिउन्सर, त्याचं काय करावा? मला असं वाटतं की गरजवंत माणसांच्यापर्यंत तो गेला पाहिजे, गरीबापर्यंत. मग यांनी सगळा पैसा मी म्हणतो डम्पिंगमध्ये भरायचा, आमच्याकडे ट्रॅक्टरला डम्पिंग असतं आ, आणि द्यायचा असं एखादी सभा बिभा असल्या उदाळून गोरगरिबाला जाईल ना, सगळ्या झोपडपट्ट्याच्या जेवढ्या तेवढ्या दारात तो दाराला उरळायचा असं आहे. पण ह्या घटनेमध्ये ह्याचं टार्गेट ती पोरगी होती स्वाती. आणि स्वातीचं कसं आहे, तिला पाहिजे होता पैसा, साकेटला साकेट जुळलं आता, हा तीन इंचीला तीन इंचीचं साकेट पाहिजे, तीन इंचीला सहा इंची जोडल्यावर काय होत नाही, ती इकडून ती तिकडं निघून जाईन पाहिजे, तसं नाही, परफेक्ट साकेट पाहिजे, लिकेज अजिबात नाही पाहिजे. म्हणला बाउन्सरला म्हणला विचार, बाउन्सर तिला म्हणला न काम जो हम बोले रकम तुम तुम बोले, टेक्निक असतं बोलायचं तुम्हाला सांगतो, डायरेक्ट चल का लॉजवर हो मुंगळी असलं म्हणलं की टोलं खायचं काम असतं तुम्हाला सांगतो, तसलं लय भानगड पडत नका जाऊ तुम्ही, आणि प्रयोग करत अजिबात जाऊ नका कुठं, हा ती लय अवघड खेळ तुम्हाला कळायचं नाही काय त्यात. ह्या घटनेमध्ये त्या बाउन्सरने ते मला विचारलं, ते म्हणले श्यामका फोन करते, दिला फोन कर, फोन नंबर दिला, म्हणजे यांना कळलं की ही त्याच्यातलीच आहे बुवा, हा आपल्या लाईनमधली. पण ते तिची जी फिगर आणि ती मुलगी पाहिल्यामुळं हा जो मनोहर सिंग आहे हा, आणि कलांच्या बाबतीत किंवा फोरप्लेच्या बाबतीत माणूस किती एक्सपर्ट असेल बघा, जमन मानला.
त्यांनी आता काय ती फाईव्ह स्टार हॉटेल रूममध्ये बोलावलं. तिने सांगितलं दहा हजार रेट. यांनी म्हणलं दहा हजार आहे ना, हा, घे घे, मला वाटतं जास्त सांगशील, असून दे दहा तर दहा, चल गेला. तू मला सांगतो त्या रूममध्ये इतका भयानक प्रकार घडला की त्या जे स्वाती आहुजा आहे तिच्या डोक्यात काय, ही डंगार बावनचं दहा पाच वर्ष जगायचं अजून, याचं काय, ही माझं नाव सखान, माझं नाव तुका, डेऱ्याभोवती उंदीर मारतोय, गिरठी आहे, तर ह्याने काय होणार आहे, किरकोळ माणूस, ही काय टी टी फुस होणार जाणार दोन चार मिनिटात. जसा त्या मनोहर सिंगनी कपडे काढली, त्याच्या नांगूर बघूनच इकडं घाम फुटला याला. काही जणाला दैवी देणगी असती सात इंच आणि ते बी रुंदीला मारण्याचं जे असं. हा तो नांगर बघितलं, ही म्हणले आले आपलं काम नाही बाबा, हे तर आपला कार्यक्रमच करेक्ट करून टाकीन. ती पोरगी गार भाडली, ती म्हणली डील कॅन्सल, मी चालले. नाही नाही मला तसं नाही, डील तुला करावं लागन, कारण एकदा शब्द दिला दिलाय आणि पैसे दिले दिल्या, तू विषय संपला, मी पैसे दिलेले पैसे माघारी घेत नाही, काय नाही, तुला आज तासभर थांबावंच लागेल. आता ती म्हणली चला आता आडला अरे पाय दरी गाढवाचं पाय, पण ही गाढवा होण्याची आता काय करायचं बुवा, इलाज नाही. त्या ठिकाणी दोन तासापर्यंत करेक्ट कार्यक्रम केला तिने आणि तिथं झोपले ती म्हातार मनोहर सिंग. तिथं झोपल्यावर पोरी म्हणली आता आईला बेकार काय बाबा, ही कसं आहे कधी कधी गदाळ होते, आता काय इलाज नाही, दुनिया लय विचित्र आहे तुम्हाला सांगतो, ह्याच्यात कसल्या कसल्या प्रकारचे लोक आहेत तुम्हाला सांगता येणार नाही. कारण ते ना सॅलड बिलड, तेल, साखर आणि मैदा, तीन गोष्टी माणसाला रिवर्स आणतो ह्याच्यात, तुम्हाला सांगतो. ह्या तीन गोष्टी जेव्हा तुम्ही कमी करताल ना तुम्ही सुद्धा गोड्यासारखी ताकद येणार. तुम्ही नॅचरल राहायचा प्रयत्न करायचा शक्यतो, आणि व्यसन तर अजिबात नाही पाहिजे असं आहे. ह्या घटनेमध्ये ती जशी निघून गेली, पुढल्या रविवारी परत फोन. मग हिच्या डोक्यात तर काय नव्हतंच जायचं. मग तिला सांगितलं दहा काय वीस घे, दुप्पट पैसे म्हणलं. पैसा इतका वाईट आहे तुम्हाला सांगतो, माणूस त्या पैशासाठी तुम्हाला माहिती आहे काही करायला तयार आहे आज. आणि आपण जे पळतोय ना सगळे पैशासाठीच, आणि <coughs> खऱ्याने चला पैसा कमवायला, सत्याने वागा, पैसा जास्त येणार. किती येणार तुम्ही जागाय पुरता, साठत अजिबात नाही. हा लय लय सगळा खर्चच, जो डुप्लिकेट करीन दोन नंबर करीन त्याच्याकडे लगेच तो तुमच्या अंगावर गाडी घाला की म्हणलो गाडी घेऊनच फिरणार तो, पण त्याचं बी म्हणजे पाप त्याला इथंच फिरून जायचं असतं, असा विषय. त्यामुळं सत्याचा खऱ्याचा नुसता कष्ट करून आजच्या जगात पैसा आणि श्रीमंत होता येत नाही. कष्टाच्या जोडीला बुद्धिमत्ता पण तितकीच पाहिजे, टेक्निक तेवढं पाहिजे. आणि प्रपंच करत असताना एक ठिकाणून नाही दोन तीन ठिकाणून थोडा थोडा पैसा आला पाहिजे, तेव्हा त्यांचं जीवन आहे. नाही तर काळ फार भयानक आहे, सगळ्या खर्चाच्याच बाजू आहेत. आता म्हणलं दहाच्या ऐवजी वीस, चल. अशा प्रकारे त्यांचे चार ते पाच वेळा अशा प्रकारचे फिल फिजिकल रिलेशन ज्याला म्हणतात, शारीरिक संबंध आले बुवा. आता ह्या मनोहर सिंगला तिच्या शरीराची इतकी सवय झाली होती, खुश झालता तो, कारण त्या टाईपमध्ये ती बॉडी मेंटेन केली होती. आणि हा तर गडी प्युअर वासनांत, हा, आणि पैशा पैसा बी काय कुठं अडचण नाही, काय नाही काय नाही, तरीसुद्धा यांचा कार्यक्रम करेक्ट कसा झाला. तुम्हाला सगळं चांगलं आहे, आता काय होईल बुवा, बघा कसं होतं. ही जी स्वाती आहुजा आहे, तिचा एक बॉयफ्रेंड होता बिजनोरचा, म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये तिथं होता, त्याशी कॉन्टॅक्ट केला. त्या संग बोलायचे आपल्या फोनवर, आज काय झालं उद्या काय झालं. त्याला म्हणली बकरा बहुत तगडा आहे इथं, हा म्हणजे इथं म्हणली एक शेठ आहे मोठा कंपनीचा मालक आहे, साल्याकडं लय पैसा आहे आणि मला तर वीस वीस हजार रुपये देतो एक दोन तासाची, त्याला जरा मोठा हात मारायचा आहे, काय डोकं लावायला पाहिजे. आणि ती युपीवाली काय काय बघा गु गुन्हेगार बिनगार लय खतरनाक असतात तिकडं, हा ती शंभर रुपयासाठी चाकू मारणारे गुन्हेगार तिकडं. तेव्हा मला एक आयडिया देतो, तेवढं तू डोकं लाव, तो हॉटेल जे बुक करतोय त्याच्याऐवजी तू तू हॉटेल बुक कर आणि त्या रूममध्ये पर्समध्ये मोबाईलचा कॅमेरा फिट करून ठेव, बेड कर तोंड करून, आणि त्याचं तुमचं जे संबंध होता त्याचं व्हिडिओ शूटिंग काढ आणि त्याच्या आधारे त्याला ब्लॅकमेल कर. तिला पण त्याचं म्हणणं पटलं पटलं की बघा एक मुलगी शहरात तिथं ओळख नाही पाळख नाही, हजार दीड हजार किलोमीटर एवढं डिरिंग करू शकते, सोपं नाही ही गोष्ट. त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलं, सांगितल्याप्रमाणे शूटिंग बिटिंग आलं की दुसऱ्याच दिवशी त्याला फोन, हा रविवार झाला की सोमवारीच फोन. मनोहर सिंग म्हणले दहा लाख रुपये पाहिजेत, नाही तर मीडियाला देणार, असं देणार तसं देणार, माझ्या जबरदस्ती केली जा केस टाकणार दुनियादारी, लय त्याने उरकलं. आता हा माणूस त्यांचे आमदार खासदारचे संबंध, एक दोन मंत्र्याशी संबंध, त्याच्यानंतर कारण ते बिझनेसच्या स्वरूपात ध्यानात ठेवा, फक्त त्याची पर्सनल लाईफ अशी होती हे तुम्हाला सांगायचं होतं. आणि पोलीस मोठमोठे पोलीस अधिकारी कमिशनर टाईप त्यांच्याशी ओळख यांची, किंवा काही ठेवा का लागते तुम्हाला सांगतो मोठ्या बिझनेसमॅनला की एक्स्ट्रॅक्शन मनी म्हणजे थोडा त्यांना सिक्युरिटी म्हणून गुंडांच्या करून गुंडांच्या काय टोळ्यांच्याकडून पैसा मागितला जाऊ शकतो किंवा खंडणी मागितली जाऊ शकते, हप्ता मागितला जाऊ शकतो, त्यासाठी त्यांना ते ठेवावं लागतात. त्यांनी म्हणलं देऊन टाकतो, काय कोणाला सांगू नको आणि ती क्लिप मला देऊन टाक. ते स्वतः तिच्या बोलावलेल्या ठिकाणी गेला, म्हणले स्वतः नाही बाकड्या यायचं गणपती मंदिराच्या पुढं सारसबागेत सगळं म्हणजे जे काय होईल ते चव्हाट्यात, म्हणजे काय अटॅक व्हायचा नाही, चालते म्हणला. म्हणलं दहा लाख किरकोळ, मला ती व्हिडिओ क्लिप बघितली, तिच्याकडून ती डिलीट केली, दहा लाखाची बॅग तिला नेऊन दिली ती. जाऊन दे म्हणला, आता तुझा माझा संबंध नाही, मला विषय संपला.
जशी ती दहा लाखाची बॅग तिला दिली पोरीने, दुसऱ्या दिवशीच म्हणजे तास दोन तासांनी सगळं पॅकअप आवरलं की डायरेक्ट उत्तर प्रदेश बिजनोर. स्वाती आहुजा म्हणली दहा लाखात तिथं काय व्यवसाय सुरू करता येईल आणि सुखासुखी जगता येईल, त्या पंटरबरोबर लग्न करता येईल, काय अशा हिशोबात ती निघून गेली. आता मला तुम्हाला एक मुद्दा सांगायचे, हा जो मनोहर सिंग आहे ह्याला दहा लाखांनी काय फरक पडत नव्हता का? त्यांनी विषय सोडून दिला का? अजिबात नाही दिला. तो म्हणला मी माझं लाईफ, बघा लोकांची मानसिकता काय काय कशी असते, मी माझं आयुष्य माझ्या मर्जीप्रमाणे जगलो, मी माझ्या आयुष्यात रविवार माझ्या पद्धतीने साजरा केला. प्रश्न दहा लाखाचा नाही, प्रश्न माझ्या स्वतःच्या मनाला जो परा पराजय झाला आहे, माझी जी मारून गेली ना, हे मला मान्य नाही. त्याच्यामुळं हिला पकडलीच पाहिजे, हिच्यावर कारवाई केलीच पाहिजे. आणि तिने पुण्यातल्या मोठ्या राजकीय व्यक्तीला या संदर्भात फोन केला की असं असं एक आपलं तुम्हाला तर माहिती आहे माझी सवय, थोडंसं असं केलं. मग त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं, म्हणले मग आपण असं करू ना, कायदेशीर दृष्टीने सगळं करू, तुमची फसवणूक केली किंवा काय हे संदर्भात करू आपण, म्हणले ते कॉल डिटेल्स रेकॉर्ड हे ते कायदेशीर प्रक्रिया करू. कमिशनरचा वरून आदेश आल्यावर पोलिसांना काय सनाट बिजनोर पोलिसांशी संपर्क गा साधला. तो जो तिचा नंबर होता, तिने काय चूक केली, ती नंबर होता तो तिने पुण्यात होता तो नंबर सिम तोडून टाकलं, दुसरं सिम टाकलं, पण ई एम आय नंबर जो असतो कुठल्या मोबाईलमध्ये नवीन सिम आले, ह्या ट्रेसच्या आधारे पोलिसांनी तिला तिथून उचललं. तिथून उचललं डायरेक्ट पुण्यात गा बाई पुण्यात आली आणि रितसर तिच्यावर चार्जेस चारशे वीस लागला याचा फसवणुकीचा, तिच्यावर काही फसवणुकीचे चार्जेस लावतो. मोठा माणूस, मोठ्या माणसाला न्याय मिळतो बरं का, ध्यानात ठेवा. तुम्ही ताकद आहे नुसती सिग्नल तोडून बघा की लगेच तुमची पावती, हां तुमचा कार्यक्रम करेक्ट लगेच. पण मोठ्या माणसाचं सगळंच मोठं, त्याला काय बा ती पाची पडतो पत्ती पहिल्या जन्मीचं पुण्य, त्याच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही. पण कायदा बऱ्यापैकी मोठ्याच्या पुढं हां जी रावजी असं आहे. मग लगेच रीतसर हे केलं की कुठं काय नाही काय नाही काय नाही, म्हणजे टेन्शनच नाही काय. ती रीतसर या पाय लगेच जजच्या पुढं घेत, जजने लगेच पोलीस कोठडी परत काय असेल चौकशी केली आणि पाठवली बाई येरवड्याला. आजही येरवड्यात, हे सगळ्यात महत्त्वाचं, आजही येरवड्यात ती आणि लागेल तिला अजून सजा नाही लागली पण लागेल तिला काही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, हा तिला भेटायला गेला मनोहर सिंग येरवड्यात तुरुंगात, आणि तिला तो विषय सांगितला की मी मनाला वाटेल तसं माझ्या, मी काय कोणावर अति करतोय का अत्याचार करतो काय नाही, राजी खुशी असेल तरच, नाही तर आपलं जाऊन दे गाडी, माझं काय नसतं म्हणला तसं. पण त्याचं जे बोलणं होतं शेवटचं, म्हणला मला दहा लाखाला फसावलं याचं दुःख नाही, पण मला फसावलं याचं दुःख आहे. मला मी स्वतःच्या मेंदू डोका विश्वास ठेवणारा माणूस आहे, मी काही त्या आम ह्याचे शेअर्स घेतले होते त्यांनी किंगफिशरचे. किंगफिशरनी त्याला लय श्रीमंत बनला होता. नंतर किंगफिशर कोलॅप्स झाली, असा विषय. ती शेअर होल्डरमध्ये तेरा चौदा कोटी रुपये नुसत्या किंगफिशरमधून त्याला फ्रेश व्हाईट मनी ज्याला म्हणतात, टॅक्स बिस्कट करून तो मिळाला होता. बुद्धिमान माणूस तसा, पण ही नको तिथं बुद्धी. म्हणला मी फक्त रविवारचं दोनच गोष्टी प्रेम करतो आणि तू फिटिंग होती आणि जी सुटिंग आणि फिटिंग ह्या दोन गोष्टी प्रेम होतात. सुटिंग म्हणजे काय, सुटसुटीत, त्याला आपण प्रौढबाई म्हणतो. आणि फिटिंग म्हणजे काय, मुलगी म अठरा वीसची किंवा जिथं लग्न झालेलं नाही, जिला लेकरू झालेलं नाही, ती मुल ती मुलगी, त्याला म्हणायचं फिटिंग. ही म्हातारा लय अडसर तुम्हाला त्याचे ते शब्द बिब्द लय खतरनाक. एक एकीला म्हणायचा सुटिंग, दुसऱ्याला म्हणायचा फिटिंग. आता म्हणला तू फिटिंग होती म्हणून मला आवडली, बाकी काय विषय नाही, जाऊन दे गाडी म्हणला आता. आणि ती गयावया करत होती की सोडा मला असं तसं काय नाही म्हणलं, चारशे वीस अंतर्गत काय लय लागत नाही, तेवढं बघायचं आणि जायचं, फक्त तुझ्या मनात एक राहिलं पाहिजे, मला फसवलं ना सुट्टी नाही. दहा लाख रुपये मग त्यांनी पोलिसांनी सांगितलं बी सर संबंधित जी रक्कम आहे ती रक्कम तिच्याकडून परत घ्यायची का घेऊ नका म्हणला, ते पैशाच नाही मला घेणं, मला फसवलं. लय आवड आहे लोकांचं काय काय. अशा प्रकारे ही जी स्टोरी आहे ना इथं संपते. पण असे काही जे म्हातारे आहेत बावनची विचित्र आणि स्वतःला मेंटेन केलेले, आता बावन म्हणले की काहीतरी साखर आहे, डायबिटीस आहे, गुडघं दुखत्यात लाख, ही कसं जीवनशैली व्यवस्थित नसल्यामुळं. हा, पण जी आहेत ना ते पैशाचा पुरेपूर उपभोग घेऊनच ह्या जगातून मरत आहेत, ती काही सहजासहजी मरत नाहीत. अशा असं पण ह्या जगामध्ये चालू आहे. स्टोरीतून काय बोध घेण्यासारखं असेल ना, एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.